नमस्कार मित्रांनो, मी Pramod Munghate. चांगलं चुंगलं या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी कुसुमाग्रजांच्या एका कवितेपासून करतो. ती फार सुप्रसिद्ध कविता आहे, तुम्हाला माहिती आहे. अखेर कमाई असं या कवितेचं नाव आहे. कविता अशी आहे. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टीप गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक उद्गारले, मी तर फक्त चित्पावन ब्राह्मणांचा. गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला. गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जातजमात तरी तुमच्या पाठीशी आहे. माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यातील भिंती. मित्र हो, ही कविता तुम्ही ऐकली आणि या कवितेत कवी कुसुमाग्रज महात्मा गांधींचा संदर्भ सरकारी कचेऱ्यातील भिंतीशी का जोडतात हे अलीकडच्या एका घटनेवरून सिद्ध झालेलं आहे, मला सांगायचं आहे. घटना अशी आहे की महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाने आपली एक चूक अलीकडेच सुधारलेली आहे. आत्ता पंधरा दिवस एक महिना आधीची ही बातमी आहे. बातमी अशी आहे की आजपर्यंत सरकारी प्रकाशनांमध्ये सुद्धा महात्मा गांधींचा वध असा शब्द वापरला जात असे आणि इतके वर्ष झाले याला कोणी फार काही आक्षेप घेतलेला नव्हता. वध असा शब्द वापरला म्हणजे ज्याची हत्या झाली तो क्रूर कर्मा वाईट आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि हत्या किंवा खून एखाद्या व्यक्तीची होते तेव्हा ज्याची हत्या होते ती व्यक्ती निरपराध असू शकते, असते बरेचदा. पण महात्मा गांधींची हत्या कोणी केली आणि का केली याचा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिल्लीत महात्मा गांधींची हत्या नथुराम गोडसेंनी केली. आणि असं असताना अनेक मराठीतील वक्ते आपल्या भाषणांमध्ये गांधीवध असा शब्द वापरत असत. अनेक पुस्तकांमध्ये, अग्रलेखांमध्ये सुद्धा गांधी हत्या किंवा गांधींचा खून याऐवजी गांधीवध असा शब्द वापरला जात होता. त्यावर अनेकांनी आक्षेप घेतला.
की तुम्ही जेव्हा गांधी वध असं म्हणता तेव्हा तेव्हा गांधी काय क्रूरकर्मा होता का? रावणाचा वध असं म्हणतात, रामाने रावण वध केला, त्यामागे रावण हा वाईट प्रवृत्तीचा प्रतीक आहे असं मानलं जातं. अर्थात रावणाचा वध किंवा रावणाची हत्या का झाली आणि खरोखरच रावण वाईट होता का, या गोष्टीसुद्धा वादग्रस्त आहेत आणि तो वेगळा विषय आहे. पण आपला आजचा विषय गांधी हत्या की गांधीवध असा आहे. तर नागपूरचे काही ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक यांनी हा विषय मात्र अनेक वर्षांपासून लावून धरलेला होता. आपल्याला मराठी विश्वकोश म्हणजे काय माहिती आहे? महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ एकोणीसशे साठ साली स्थापन झालं आणि मराठी विश्वकोश हा त्याचा एक प्रकल्प होता. थोर विचारवंत लेखक तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे मराठी विश्वकोशाचे मुख्य संपादक प्रमुख होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक नोंदी करण्यात आल्या. विश्वकोश म्हणजे जसं आपण एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका वगैरे म्हणतो त्या पद्धतीचं हे मराठीतील एक प्रकाशन आहे. सगळ्या जगातील सगळ्या विषयांवरती त्यात नोंदी असतात आणि त्याचा महाराष्ट्राला फार उपयोग आजपर्यंत झालेला आहे. परंतु महात्मा गांधींची नोंद करत असताना गांधीवध असा शब्द वापरला गेला आहे. ज्या ज्या ठिकाणी गांधींचा संदर्भ येतो, गांधी हत्येचा संदर्भ येतो, त्या त्या ठिकाणी विश्वकोशामध्ये गांधीवधच वापरलेला होता. म्हणजे गांधींची हत्या झाल्यानंतर आर एस एसवरती बंदी घालण्यात आली होती. त्या ठिकाणी वाक्य कसं होतं तर गांधी वधानंतर आर एस एसवरती बंदी आणण्यात आली होतं, असा एक वाक्यप्रयोग त्या ठिकाणी होता. किंवा दुसरा एक आक्षेपार्ह मजकूर यामध्ये असा होता की गांधींची हत्या नथुराम गोडसे यांनी केली आणि ते आर एस एसशी संबंधित आहेत असा वगैरे त्यामध्ये उल्लेख होता. यावर काहींनी आक्षेप घेतला. नागपूरचे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत प्रभाकर कोंडबत्तुनवार, ते लोकमतमध्ये अनेक वर्ष संपादक होते. त्यानंतर बबन नाखले हे आकाशवाणीमध्ये कार्यक्रम अधिकारी होते. यांनी या विषयाचा पाठपुरावा केला आणि <coughs> त्यांनी विश्वकोश मंडळाला असं सांगितलं की गांधीवध असा शब्द वापरल्यामुळे पुढच्या पिढ्यांमध्ये गांधी हे वाईट होते असा अर्थ प्रसारित होईल <coughs> आणि हे चुकीचं आहे. महात्मा गांधी हे साऱ्या जगाला वंदनीय होते. आपल्याला माहिती आहे की त्यांनी केवळ भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनाचं नेतृत्व केलं असं नाही आहे, तर त्यांच्या सत्य आणि अहिंसा <coughs> या तत्वांचा प्रभाव साऱ्या जगा भारताच्या स्वातंत्र्यानंतर ब्रिटिशांची सत्ता असलेले अनेक देश लढत असताना त्यांना महात्मा गांधींच्या लढ्यापासून प्रेरणा मिळाली असं ते मान्य करतात. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांपासून तर आफ्रिकेच्या नेल्सन मंडेलापर्यंत महात्मा गांधींचा आदर करतात. असं असताना गांधीवध हा शब्द कसा काय प्रचलित होऊ शकतो आणि इतके वर्ष तो कसा काय राहू शकतो? आणि ही मागणी आता मान्य करण्यात आलेली आहे. आणि विश्वकोशाने त्यांच्या डिजिटल आवृत्तीमध्ये, म्हणजे एकेकाळी विश्वकोशाचे खंड हे मुद्रित स्वरूपात येत होते, पण अलीकडे विश्वकोश हे आता डिजिटल स्वरूपात सुद्धा आपल्याला इंटरनेटवरती उपलब्ध आहेत. आणि त्याच्या एका खंडामध्ये गांधीवध असा शब्द होता, तो आता सरकारी पातळीवरती गांधी गांधींचा खून झाला, गांधी हत्या झाली असा मान्य करण्यात आलेला आहे. दुसरीकडे गोडसेंबद्दलचा जो उल्लेख होता आदरार्थी, तो आता काढून टाकण्यात आलेला आहे. एखाद्या महापुरुषाची, सत्पुरुषाची जो हत्या करतो तो हत्यारा हा आदरणीय कसा असू शकतो? त्यामुळे नथुराम गोडसे यांच्याबद्दलचं आदरार्थी संबोधन जे होतं ते सुद्धा आता काढून टाकण्यात आलेलं आहे. पण आपल्याला प्रश्न असा पडतो की <clears throat> इतकी वर्षे असं का चाललं? कारण महात्मा गांधी जर सगळ्या जगाला वंदनीय असतील तर आपल्या महाराष्ट्रामध्ये साहित्य, समाजकारण, राजकारण या क्षेत्रामध्ये वावरणारी ही जी मोठी माणसं होती यांना काही कळत नसेल का? पण झालं ते झालं. पण हे का झालं असावं याचं विश्लेषण करण्यासाठी मी तुम्हाला आधी कुसुमाग्रजांची ती कविता वाचून दाखवली. दुर्दैवाने आपल्या देशामध्ये ज्यांनी न्याय, समता आणि मानवी मूल्यांसाठी आपलं जीवन खर्ची केलं, ज्यांनी जाती व्यवस्था, अस्पृश्यता नष्ट व्हावी यासाठी जीवाचं रान केलं, त्यांच्या वाट्याला काय आलं? त्या कवितेत कुसुमाग्रजांनी सांगितलेलं आहे की आज प्रत्येक जात जमात आपापला महापुरुष वाटून घेतलेला आहे त्यांनी. पण महात्मा गांधींच्या वाट्याला कोण आलेला आहे? महात्मा गांधींचा व्याप इतका व्यापक विचार होता, मानवतावादी विचार होता, तर त्यांच्या वाट्याला काय तर सरकारी भिंत आली. मला सांगायचं असं आहे की गांधींचा खून झाला, गांधींची हत्या झाली हे धडधडीत सत्य असून सुद्धा इतके वर्ष गांधीवध हा शब्द का प्रचलित होता? जर दुसऱ्या महापुरुषाबद्दल असं काही घडलं असतं तर काही समूह, काही जात समूह त्याविरुद्ध लढले असते, भांडले असते. पण तसं झालं नाही गांधींच्या बाबतीमध्ये. कारण गांधींच्या मागे काय होतं तर सरकारी कार्यालयाची भिंत.
जो सगळ्या विश्वाला वंदनीय असतो, आदरणीय असतो, त्याच्यामागे कुठली एक जमात नसते, कुठला एक समूह नसतो, तो साऱ्या विश्वाचा असतो. आणि म्हणूनच कदाचित महात्मा गांधींच्या वाट्याला अशा प्रकारचं वास्तव आलं असेल. पण काही का असेना, आता आपण महाराष्ट्र शासनाचं, विश्वकोश निर्मिती मंडळाचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी ही चूक दुरुस्त केली. म्हणजे पुढच्या पिढीतील तरुण हे सगळं वाचत असताना गांधींची हत्या झाली, गांधींचा खून झाला अशी माहिती घेतील आणि गांधी वध या शब्दामागील जो एक गांधी विरोधकांचा दर्प होता, गांधी विरोधकांची गांधींच्या बदनामीची जी एक मोहीम होती ती यातून दूर होईल असं मला वाटतं. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल. माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब कराल. धन्यवाद.